आज मी तुमच्यासाठी घरच्या घरी लादी पाव कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा लादी पाव मी पॅनमध्ये बनवला आहे, तो कसा बनवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. सर्वप्रथम मी इथे 1 वाटी कोमट दूध घेतले आहे. दूध आपल्याला कोमट घ्यायचे आहे. हे 2 चमचे मी Yeast घेतलं आहे. हे अशा प्रकारे Yeast घ्यायचे आपल्याला, ड्राय Yeast बोलतात याला. सर्वात आधी आपण इथे साखर मिक्स करून घेऊया. 3 चमचे साखर घेतली मी इथे. साखरेला आपण आधी व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेऊया. साखर व्यवस्थित दुधात मिक्स झाली आहे. आता आपण इथे ड्राय Yeast मिक्स करून घेऊया. Yeast ॲक्टिवेट होण्यासाठी कोमटच दूध लागते. दूध थंड किंवा खूप गरम नसावे, नाहीतर Yeast ॲक्टिवेट होणार नाही. आता हे मिश्रण आपण 10 मिनिटे झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर हे Yeast ॲक्टिवेट होईल. 10 मिनिटे झाले आहे, तुम्ही बघू शकतात Yeast किती छान ॲक्टिवेट झाले आहे. Yeast जर अशा प्रकारे ॲक्टिवेट झालं नाही तर पाव आपले फुगणार नाही. त्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते आहे. 1 चमचा बटर घेतला आहे मी इथे. याने छान टेस्ट येते पावला आणि सॉफ्टही बनतात. मी इथे 2 वाटी मैदा घेतला आहे. मैदा मी चाळून घेतला आहे आधी. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मला इथे 2 ते 3 चमचे पाणी लागलं आहे अजून सॉफ्ट डो मळण्यासाठी. सॉफ्ट असा गोळा मळून तयार झाला आहे. वरतून मी बटरने ग्रीस करून घेते आहे. आता हे पीठ आपल्याला 2 तासासाठी झाकून ठेवायचे आहे. कुठल्याही उबदार जागेवर ठेवू शकतात, जेणेकरून छान पीठ हे फुगेल. हे साईजने आता डबल होणार आहे 2 तासानंतर. झाकण ठेवून 2 तासासाठी रेस्ट देऊया पिठाला. 2 तास झाले, तुम्ही पाहू शकतात किती छान जाळी पडली पिठाला. छान दुप्पट झालंय पीठ असं. आता आपण याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने स्ट्रेच करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये छान सॉफ्टनेस येईल आणि आपले पाव असे सॉफ्ट बनतील. पीठ आता इथे छान असं सॉफ्ट झालं आहे, मळून झालं आहे व्यवस्थित. आता याचे मी समान भाग करून घेणार आहे चाकूच्या साहाय्याने, जेणेकरून आपले पाव एकसारखे बनतील.
पिठाचे समान भाग करून झाले आहे. आता मी एक गोळा घेऊन तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तो आपल्याला गोळा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा खालच्या साईडने याला असं फोल्ड करत जायचे, जेणेकरून पाव असं उघडणार नाही. हे बघा, हे अशा पद्धतीने करून याला व्यवस्थित बंद करून गोळा तयार करून घ्यायचा आहे पावाचा. अशा पद्धतीने आपण बाकीचे पाव तयार करून घेऊ. मी परत एकदा तुम्हाला इथे दाखवते कशा पद्धतीने करायचे. आतल्या साईडला असं फोल्ड करून व्यवस्थित तो गोळा असा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. मी हे पाव पॅनमध्ये तयार करणार आहे, त्यासाठी मी पॅनला व्यवस्थित बटर लावून घेतली आहे आणि आता एक एक पाव मी याच्यामध्ये ठेवणार आहे बेक करण्यासाठी. पण त्याआधी आपण या पावांना थोडं रेस्ट करू देऊया 10 मिनिटासाठी, जेणेकरून हे अजून फुगतील. 10 मिनिटे झाले आहे. मी इथे दुधाने थोडं ब्रश करून घेत आहे. दुधाचं नॉर्मल टेम्परेचरवरचे दूध आहे हे, जेणेकरून हे पाव वरतून कोरडे होणार नाही. आता हा पॅन मी डायरेक्ट गॅसवर ठेवला आहे. मी कुठलंही मीठ वगैरे ठेवलं नाही, डायरेक्ट मंद गॅसवर मी हे पावाचं पॅन ठेवलं आहे. झाकण ठेवून याला मी 10 मिनटं एका साईडने भाजून घेणार आहे. आता हे बघा, खालची बाजू छान उलटली आहे, दुसऱ्या बाजूनी छान भाजून झाला आहे. तुम्ही पाहू शकता पाव इथे तयार झाले आपले. तयार झाल्यावर वरतून बटरने ग्रीस करून घेतली आहे. तुम्हाला दाखवते किती छान आणि सॉफ्ट पाव झाला आहे. तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी पॅनमध्ये लादी पाव तयार करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.